मिश्रण जास्त न फेटता आणि चण्याच्या पिठाचा वापर न करता फुगवलेल्या हरभऱ्यांचा ढोकळा एक नंबर होतोय ढोकळा आणि सिक्रेट रेसिपीही म्हणू शकतो. आणि सगळीकडून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत छान असा ढोकळा होतोय. एकदा तरी ट्राय करून बघलं पाहिजे आणि 100% जरूर तुम्ही करून बघाल. एवढ्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी ढोकळा तयार होतोय. ढोकळा बनवण्यासाठी रात्री फुगवून घेतलेले हरभरे, फुगवलेले हरभरे 1 कप घेतले. थोडाच पाणी मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचं आहे. बारीक अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला फाईन पेस्ट तयार करता येईल ना तेवढी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हा ढोकळा मी खूप वेळा बनवलेला असल्यामुळे मी 100% सांगेन खूप भारी होतोय ढोकळा. ज्यावेळी हरभरे आपण ग्राइंड करतो त्यावेळी पाण्याचा जास्त वापर करून ग्राइंड करून घ्यायचं नाही, पेस्ट तयार करून नाही घ्यायची. बाउलमध्ये हरभऱ्यांची पेस्ट, 1 चमचा लिंबाचा रस नाही तर सायट्रिक ॲसिड, चण्याच्या पिठाची टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा चण्याचं पीठ मिक्स करून घेतले. तसंच चण्याचं पीठ हरभऱ्यांच्या डाळीपासूनच बनवतात. चवीपुरता मीठ मिक्स करून, जास्तही मीठ मिक्स नाही करून घ्यायचं. 1 चमचा शुगर, शुगरऐवजी तुम्ही शुगर पावडर जरी मिक्स केली तरी चालते. हळद थोडीच आणि हिंग, हिंग जास्त मिक्स नाही करून घ्यायचं, फक्त 2 पिंच. हरभऱ्यांचा जर ढोकळा बनवायचा असेल तर त्या ढोकळ्यामध्ये जास्त पाण्याचा वापर लागत नाही, कारण की आपण पहिलेच हरभरे सॉईल केलेले असतात, फुगवलेले असतात. कोणताही टीन घ्याल तर टीनला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. ॲक्टिव्ह असेल बेकिंग सोडा, खायचा सोडा 1/2 टीस्पून मिक्स करून बॅटरमध्ये जर बबल आलेले असेल ना तर बेकिंग सोडा आपला परफेक्टली ॲक्टिव्ह झालेला आहे. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा जर चांगला जर ॲक्टिव्ह नसेल तर तुमचा ढोकळा एकदम परफेक्टली स्पॉन्जी नाही होणार. तुमच्याकडे जर बेकिंग सोडा जर खायचा जर सोडा नसेल तर तुम्ही इनो जरी मिक्स केला तरी चालतोय. बेकिंग सोडा एकदा मिक्स केल्यानंतर जास्त उशीर बाहेर ठेवायचं नाही आहे. टीनमध्ये पोर करून स्टीम करत ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून 12 ते 15 मिनिटे स्टीम करून घ्यायचं आहे झाकण देऊन. आणि ढोकळा बनवायला ना जास्त वेळही लागत नाही, पटकन ढोकळा तयार होतोय. 15 मिनिटांमध्ये ढोकळा खाली उतरून थंड करूनच मगच रिमूव्ह करून घ्यायचा आहे ढोकळा. अजिबात चिपचिप लागत नाही, परफेक्टली आपला ढोकळा झालेला आहे. एक नंबर स्पॉन्जी जाळीदार तयार झालेला आहे ढोकळा. ढोकळ्याचा तडका सिरप बनवण्यासाठी तेल, राई, तीळ, हिंग, मिरच्या मधीतून कट करून आणि कढीपत्ता चांगला तडका फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये जर तीळ जर आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालते. चवीपुरता मीठ, थोडी साखर, थोडा पाणी मिक्स करून 1 चमचा लिंबाचा रस मिक्स करून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तडका सिरप बनवतपर्यंत तिथपर्यंत ढोकळाही थंड झालेला आहे. टीनमधनं रिमूव्ह करून घ्यायचा आहे. ज्यावेळी आपण ढोकळा कट करतो ना तर सुरीने ओढून नाही घ्यायचा, भाजी ज्याप्रमाणे कट करतो त्याचप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. ढोकळा परफेक्टली कट होतो. तडका सिरप पूर्णपणे पोर करून ऑब्झर्व झाला पाहिजे पाणी, इथपर्यंत सर्व ओतून घ्यायचं आहे पाणी. कोणीच बोलणार नाही की फुगवलेल्या हरभऱ्यांचा ढोकळा आहे. एक नंबर स्पॉन्जी आणि जाळीदार एक नंबर झालेला आहे ढोकळा.
टेस्टला फुगवलेल्या हरभऱ्यांचा ढोकळा खूप भारी लागतोय आणि नक्की करून बघा, 100% तुम्ही डबल टिबल बनवाल, एवढा छान होतोय ढोकळा. तडक्याचा पाणी पूर्णपणे ऑब्झर्व झालेलं असल्यामुळे रसिलेदार ढोकळा झालेला आहे, एक नंबर ढोकळा. आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीत एक नंबर जाळीदार ढोकळा तयार होते. Like, share, subscribe. आज केल्या मार्केटसारखा जाळीदार ढोकळा परफेक्ट 100% मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार होणार खमंग जाळीदार फुगीर ढोकळा आणि झटपट काही मिनिटातच ढोकळा तयार होतोय. ढोकळा काही मिनिटातच होतो आणि स्टीम करण्यासाठी काही मिनिटे लागतात तेच, नाही तर ढोकळा परफेक्टली पटकन झटपट क्विकली तयार होतोय ढोकळा. खमंग ढोकळा बनवण्यासाठी 1 कप चण्याचं पीठ घेतलाय. माणसांची जर क्वांटिटी जर जास्त असेल तर 2 कपही घेऊ शकता. 1 चमचा शुगर, शुगरऐवजी तुम्ही जागरी पावडर घेतली तरी चालते. 1/4 टीस्पून हळद आणि 1 मोठा चमचा लेमन ज्यूस. 1 कप जर चण्याचं पीठ असेल तर 1/2 कप पाणी मिक्स करून घ्यायला लागतोय. साखर आणि मीठ मेल्ट होण्यासाठी थोडाच पाणी मिक्स करून घेते. 1 चमचा तेल मिक्स करून ढोकळ्यामध्ये सनफ्लावरचा नाही तर अनफ्लेवर कोणताही 1 चमचा जर तेल मिक्स केलात ना तर ढोकळा एक नंबर होतोय. एकदा ट्राय नक्की करून बघा. ढोकळ्यामध्ये मी लेमन ज्यूस मिक्स करून घेतला आहे. तुम्ही सायट्रिक ॲसिडही मिक्स करू शकता. 1/4 टीस्पून थोडा कमी मिक्स करून घ्यायचा, हा जास्त आंबट असतोय सायट्रिक ॲसिड. 1/2 कप जेवढा पाणी घेतलेला होता ना तो मिक्स करून घेते. सर्व एकजीव करून घ्यायचा आणि जो चण्याचा पीठ 1 कप घेतलेला आहे तोही मिक्स करून घ्यायचा आहे. चण्याच्या पिठाच्या गुठल्या नाही राहिला पाहिजे, याप्रमाणे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. 1/2 कप मी पाणी घेतला होता आणि 1 कप चण्याचा पीठ घेतला होता, त्याने परफेक्टली ढोकळा होतोय. ढोकळ्याचा बॅटर तयार करताना आपण जो पाणी मिक्स करतो तो एकदाच पाणी ओतून मिक्स नाही करून घ्यायचा आहे, थोडा थोडा पाणी मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच पाणी ओतला ना की चण्याच्या पिठाच्या गुठल्या राहतात, मग त्या गुठल्या फुटण्यासाठी खूप वेळ स्टर करत राहायला लागतोय. आणि हा चण्याचा पीठ जर चालून घेतलात ना तर ह्या गुठल्या अजिबात राहणार नाहीत. आणि जास्त बॅटर पातळी बनवून घ्यायचं नाही आणि जाडही नाही. बॅटरमध्ये खायचा सोडा मिक्स करायच्या अगोदर टिनला ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी स्टीम करून घ्यायचं आहे, तिथपर्यंत तडक्याची तयारी करून घ्यायची आहे. मी लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता आणि कढीपत्ता. हिरवी मिरची घेतलीत नाही तर लाल मिरची घेतली तरी मधीतून कट करून सुका नारळ ग्राइंडने खिसून घेते. खिसून मधला जो पार्ट आहे व्हाईट तोच घेते आणि जो ब्लॅक पार्ट आहे तो नाही घेते. नारळ मी गार्निशिंगसाठी खिसून घेतलाय. व्हाईट तीळ जर तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये 1/2 टीस्पून बेकिंग सोडा ॲक्टिव्ह असणारच मिक्स करून घ्यायचा आहे. बेकिंग सोडाऐवजी खायच्या सोड्याऐवजी तुम्हाला जर इनो जर आवडत असेल तर इनोही मिक्स करू शकता. बॅटर बेकिंग सोडा मिक्स केल्यानंतर 2 ते 3 मिनिटं स्टर करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा जर ॲक्टिव्ह नसेल तर ढोकळ्याला जाली नाही सुटणार आहे, स्पॉन्जी नाही होणार. ढोकळ्याचा बॅटर पोर करून घ्यायचा आहे टिनमध्ये आणि टॅप टॅप करून घ्यायचं आहे बबल रिमूव्ह होण्यासाठी.
गॅसची फ्लेम फास्ट ठेवून 12 ते 15 मिनिटे झाकण देऊन स्टीम करून घ्यायचा आहे ढोकळा. तुमच्याकडे जर ढोकळा बनवण्यासाठी जर स्टीमर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्येही स्टीम करून घेऊ शकता ढोकळा. ढोकळा स्टीम करून 15 मिनिटांनंतर खाली उतरून थंड करून आणि मगच रिमूव्ह करून घ्यायचं आहे. ढोकळा थंड होतपर्यंत तडका सिरप बनवून घ्यायचा आहे. तेल, राई, हिंग, मिरची, कढीपत्ता. राई पूर्णपणे तडतडून घ्यायची आहे. चवीपुरता मीठ आणि पाणी मिक्स करून आणि 1 टीस्पून साखर. व्हाईट तीळ जर आवडत नसेल तर स्किपही करू शकता. मी 1 टीस्पून तीळही मिक्स करून घेते. 1 टीस्पून लेमन ज्यूस मिक्स करून खाली उतरून ढोकळा थंड झाल्यानंतर साईडच्या कडाही आपोआप रिमूव्ह होतात. छान असा ढोकळा परफेक्टली तयार झालेला आहे. ढोकळा जर टॅप करून चांगला घेतलात ना तर वरती जे बबल दिसतात ना आलेले, ते बबल ते रिमूव्ह होतात आणि जर टॅप करून जर नाही घेतले तर हे असे बबल येतात. म्हणून ढोकळा टीनमध्ये पोर केल्यानंतर टॅप टॅप करून घ्यायचं आहे. खमंग ढोकळा कोणत्याही शेपमध्ये कट करून ढोकळा स्टीम करण्यासाठी जो वेळ लागतोय तोच, नाहीतर ढोकळा 20 मिनिटात तयार होतोय झटपट. ढोकळ्यामध्ये आपण 1 टीस्पून तेल मिक्स केलेलं असल्यामुळे ढोकळा एवढा भारी होतोय ना, खरंच सांगते, एकदा जर ट्राय नक्की करून बघा. जर तुम्ही जर ढोकळा बनवला तर 1 टीस्पून तेल नक्की मिक्स करा.
ढोकळ्याला
ढोकळ्याला तडक्याचा जो सिरप बनवून घेतलेला आहे तो पोर करून घ्यायचा आहे ढोकळ्यावर. ढोकळ्यामध्ये सिरप पूर्णपणे ऑब्झर्व झाला पाहिजे इथपर्यंत पोर करून घ्यायचा आहे सिरप. ढोकळ्याने पूर्णपणे सिरप पिलेले असल्यामुळे रसरशीतदार ढोकळा एक नंबर ढोकळा झालेला आहे, जाळीदार आणि स्पॉन्जी. ढोकळ्याचा टीन आहे तो मोठा झाला आणि जो बॅटर जो ढोकळ्याचा होता तो कमी असल्यामुळे खूप पसरट झालेला आहे ढोकळा. राहिलेला जो सिरप होता तोही मी पोर करून घेतला. ढोकळ्यासोबत चटणी, सुका खोबरा नाही तर शेंगदाणे, मी सुका खोबरा घेतला आणि तिखट आवडीनुसार मिरची.
चटणी.
चटणीमध्ये जर चीज जर असेल ना तर चटणी खूप भारी लागते. थोडाच पाणी मिक्स करून चवीपुरता मीठ मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचा आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ढोकळ्यासोबत जर चटणी जर गोड असेल ना तर अजून भारी लागते, म्हणून मी थोडी साखर यामध्ये मिक्स करून घेतले. चटणी एक नंबर झालेली आहे साखर मिक्स करून. एकदा चटणी आणि ढोकळा ट्राय करायला विसरू नका, एक नंबर खमंग ढोकळा होते. आणि I hope video आवडला, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.